मेधा पाटकर या भारतातील एक ख्यातनाम सामाजिक कार्यकर्ते आहेत, ज्यांची विस्थापितांच्या हक्कासाठी आणि पर्यावरणाच्या संरक्षणासाठी आपले जीवन समर्पित केले आहे. त्यांचा जन्म एक डिसेंबर एकोणीसशे चोपन्न रोजी मुंबई येथे एका प्रगत विचारसरणीच्या कुटुंबात झाला. त्यांचे वडील वामनराव पाटकर हे स्वतंत्र सैनिक होते, तर आई इंदुताई शिक्षण क्षेत्रात कार्यरत होत्या. त्यामुळे सामाजिक समस्याविषयीची जाणीव त्यांना लहानपणापासूनच होती. मेधा पाटकर यांनी समाजशास्त्र आणि सामाजिक कार्यात पदवी घेतली आणि टाटा इन्स्टिट्यूट ऑफ सोशल सायन्समधून पदव्युत्तर शिक्षण पूर्ण केले. त्यांनी आपल्या करिअरची सुरुवात झोपडपट्टीत राहणाऱ्या लोकांसाठी काम करण्यापासून सुरू केली. मात्र त्यांचा मुख्य कल हा विस्थापितांच्या समस्येवरच राहिला. एकोणीसशे ऐंशी या दशकात नर्मदा नदीवर सरदार सरोवर प्रकल्प उभारण्याचे काम सुरू झाले. या प्रकल्पामुळे लाखो लोक विस्थापित होणार होते, ज्यात प्रामुख्याने आदिवासी आणि शेतकरी होते. या प्रकल्पामुळे पर्यावरणाचेही खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होणार होते. मेधा पाटकर यांनी नर्मदा बचाव आंदोलन सुरू केले, जे विस्थापितांच्या हक्कासाठी लढणारे एक महत्त्वाचे आंदोलन ठरले. त्यांनी विस्थापितांसाठी योग्य पुनर्वसनाची मागणी केली आणि सरदार सरोवर प्रकल्पाला जोरदार विरोध केला. आंदोलनामुळे राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरही लक्ष वेधले गेले. मेधा पाटकर यांनी न्यायालयीन लढाया, शांतपूर्वक आंदोलन, उपोषण आणि व्यापक जनजागृती मोहीम राबवल्या. या आंदोलनामुळे विस्थापितांच्या समस्यावर सरकारला लक्ष केंद्रित करावेच लागले. त्यांच्या कार्यामुळे पर्यावरण चळवळींनाही जागतिक स्तरावर ओळख मिळाली. त्यांना अनेक पुरस्कार मिळाले, जसे की गोल्डमॅन पर्यावरण पुरस्कार आणि भारत सरकारचा पद्मश्री पुरस्कार. मेधा पाटकर यांचे जीवन हे शांततामय संघर्षाचे प्रतीक आहे. त्या आजही सामाजिक न्यायासाठी सक्रिय असून शेतकरी, मजूर आणि पर्यावरणासाठी लढत आहेत. त्यांचे काम एक मोठ्या प्रेरणास्रोत बनले आहे. धन्यवाद. अशाच बातम्यांसाठी पाहत रहा Aapla Maharashtra Digital.